शेकडो वर्षांच्या मुघल गुलामगिरीनंतर छत्रपती शिवाजी राजांनी उभे केलेले हिंदवी स्वराज्य या देशाने अनुभवले. वीर पुरुष आणि महिलांच्या अदम्य शौर्याने इतिहास उजळला. तरीही आपण दीडशे वर्षे इंग्रजांचे गुलाम झालो, ही सल डॉ. केशव बळीराम हेडगेवार यांच्या मनात कायम राहिली. या चिंतनातूनच संघाच्या स्थापनेचा विचार रुजला आणि आजच्या विजयादशमीच्या पवित्र मुहूर्तावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली, असे प्रतिपादन गोळवली ग्रामविकासाचे प्रकल्पचे संयोजक व संघाचे प्रांतस्तराचे ग्रामविकास सहसंयोजक श्री चंद्रशेखर देशपांडे यांनी गावतळे उपखंडाचा संघकार्य शताब्दी वर्षानिमित्त आयोजित विजयादशमी उत्सवावेळी केले. ते पुढे म्हणाले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शताब्दी पर्व समाज परिवर्तनाच्या वाटचालीत नवा टप्पा ठरणार आहे. हिंदुत्व हा पंथ नसून एक जीवन पद्धती आहे. हिंदू धर्माची व्याख्या खूप विशाल असून आपण सर्व हिंदू आहोत. स्वदेशी वृत्ती जोपासून आत्मनिर्भर समाज घडवणे हे संघाचे ध्येय आहे. तसेच या शताब्दी पर्वातील सामाजिक समरसता, पर्यावरण संरक्षण, कुटुंब प्रबोधन, स्वावलंबी जीवनशैली आणि नागरिक कर्तव्यबोध ही पाच मुख्य ध्येय ठेवण्यात आलेली आहेत. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर संदेश पडवेकर उपस्थित होते. त्यांनी संघाच्या कार्यपद्धतीबाबत प्रेरणादायी विचार मांडून शताब्दी पर्वाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला उत्तर रत्नागिरी जिल्हा कार्यवाह, गावतळे उपखंड प्रमुख यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी परिसरातील असंख्य स्वयंसेवक व राष्ट्रप्रेमींनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.